जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. साधनप्रतिष्ठा समास आपण विस्तृतपणे पाहतोय. कालपर्यंतच्या निरूपणात आपण छप्पन्न ओव्या पाहिल्या. निर्विकल्पासी कल्पावे परिकल्पिते आपण न व्हावे, मीपणासी त्यागावे येणे रीती, असं स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं. आपल्याला आपल्या मीपणाचा त्याग साधनेमध्ये करता आला पाहिजे, तर साधनेमध्येच एक प्रकारचं समाधान आहे. अर्थात आत्मस्वरूप झाल्यानंतर आत्मसमाधानही आहे, हा भाग वेगळाच. पण प्रत्येक कृतीमध्ये मीपणा जर आपण ठेवला तर तो साधनेतही येणार आणि साधन बुडणार, हे आपण पाहिलं. समर्थ आता इथून पुढे आपल्याला काय उपदेश करतायत पहा. या ब्रह्मविद्येच्या लपणी काहीच नसावे असोनी, दक्ष आणि समाधानी तोची हे जाणे. आपण साधनेच्या अंतरंगामध्ये गेल्यानंतरही सावधानता कशी ठेवावी लागते हा विषय कालच्या निरूपणात पाहिलेला आहे. ही सावधानता सूक्ष्म पातळीवरची आहे. बाहेर स्थूल पातळीवरती व्यवहारात आपण सावधानता बाळगतो ती तर आवश्यक आहेच, पण परमार्थ साधनेतील सावधानता सद्गुरूंनी जो महावाक्याचा उपदेश केला त्याच्याशी संबंधित असावी लागते. आपण आत्मस्वरूप आहोत हे कदापि विसरू नये. समर्थच एके ठिकाणी म्हणतात, अहम आत्मा हे कधीची विसरू नये. इथं समर्थ काय म्हणतात पहा, या ब्रह्मविद्येच्या लपणी काहीच नसावे असोनी. ही जी ब्रह्मविद्या आहे म्हणजेच आत्मस्वरूपाला प्राप्त होण्याची विद्या आहे, याची ज्याच्या ठिकाणी आवड निर्माण होते तो देहात असून नसल्यासारखा होतो, काहीच नसावे असोनी अशा अवस्थेमध्ये राहतो. आणि हे तो कसं साधतो? समर्थ सांगतायत, दक्ष आणि समाधानी तोची हे जाणे. दक्षता आणि समाधानाचा अभ्यास तो करत राहतो आणि ज्या योगानं आपण देह नाही या भावामध्ये मुरत जातो. देह कुठेही सोडायचा नाहीये, देह प्रारब्धाधीन आहे. प्रारब्धाचा हिशोब देहाला द्यावा लागतो. तो हिशोब संपला की मृत्यू येतो, पण तो मृत्यू देहाला येतो हे ज्ञानी पुरुष जाणून असतो.
आपण असं समजतो की मी मरणार. प्रत्यक्षतः मी हा अज आहे, अजन्म आहे, अव्यय आहे, अनंत आहे, अद्वैत आहे, निर्विकल्प आहे. त्याला कदापि मरण नाही. पण आपली देह तादात्म्यता आपल्याला मी देह या भावामध्ये गुंतवून ठेवते. जो दक्ष आहे, दक्ष म्हणजे मगाशी पाहिलं तसं सद्गुरूंनी जो महावाक्याचा उपदेश केलेला आहे त्या उपदेशाला धरून जो सावध आहे, जो समाधानाचा अभ्यास करतो, तोच काहीच नसावे असोनी या अवस्थेमध्ये राहू शकतो. अन्यथा हे कठीण आहे. साधना आवश्यकच आहे. एकदा उपदेश केल्यानंतर तो भाव मुरत असता तर साधनेची आवश्यकताच नसती. पण तसं आपलं होत नाही, कारण देहबुद्धीचा चिवटपणा. त्यामुळे अखंड सावधानता आणि समाधानी राहण्याचा अभ्यास असावा लागतो. श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमध्ये वारंवार जे सांगतात की राम करता या भावाचा अभ्यास करा. हा अभ्यास आपल्याला सावधानताही शिकवेल आणि समाधानही शिकवेल. नाहीतर मग प्रत्येक क्षणाला आपल्या मनामध्ये कोणती ना कोणती वासना, इच्छा आहेच, तिथे तृप्ती कदापि नाही. आणि प्रत्येक वासना आपल्याला कर्मफळाच्या इच्छेने कर्मात ढकलते. लक्ष देऊन ऐका बरं का, कर्म कदापि चुकत नाही, कर्म अपरिहार्य आहे, पण वासनेमुळे कर्मफळाची इच्छा निर्माण होते. कर्म करण्याला काही हरकत नाही, पण फळाची इच्छा जर धरली तर सुख दुःख पदरात पडते. अनुकूलतेनं फळ मिळालं तर सुख मिळतं, प्रतिकूलतेनं फळ मिळालं तर दुःख मिळतं. या कचाट्यात मुळात जो सावध आहे, जो समाधानाचा अभ्यास करत आहे, तो सापडतच नाही. तो हे ओळखून आहे की कर्म देह, मन आणि बुद्धी याला चिकटलेला आहे. मी कर्मांपासून अलिप्त आहे. भगवंताचं नाम, ध्यान साधना, सद्गुरूंनी दिलेला उपदेश आणि त्या उपदेशाचं अनुसंधान या गोष्टी त्याला या अलिप्ततेच्या भावात राहण्यासाठी मदत करतात. नाहीतर मग काहीच नसावे असोनी हे कदापि साधणार नाही. प्रत्येक क्षणाला कोणतं ना कोणतं कर्म आपण करतच असतो. जसं आत्ता निरूपण ऐकत असू तर निरूपण ऐकण्याच्या आधी निरूपण ऐकलं पाहिजे या दृष्टीनं पावलं पडत होती, तेही आपलं कर्म होतं. निरूपण ऐकताना श्वास सुरू आहेत, हेही आपलं कर्म आहे. निरूपण ऐकल्यानंतर अन्य कर्मांमध्ये आपण गुंतणार, बरं त्यावेळी ही श्वास सुरूच राहणार. म्हणजे कर्माची साखळी कदापि तुटत नाही. ज्या भावावरती ही साखळी तरंगत आहे तो भाव मात्र साधनेनं, दक्षतेनं, अभ्यासानं बदलता येतो.
मी देह हा चुकीचा भाव काढून मी आत्मा हा भाव तिथे आणावा लागतो. तो भाव आणला की कर्माची बाधा नाही, कारण कर्मफळामध्ये मुळात आसक्तीच नाही, कारण मनाच्या साह्यानं मनाला ओलांडण्याचा अभ्यास तिथे आहे. मन नष्ट झालं की वासना नष्ट होते आणि वासना नष्ट झाली की कर्म आपोआपच अलिप्तपणानं साधता येतं. असं जो राहतो तो काहीच नसावे असो या अवस्थेत येतो. समर्थ म्हणतायत, हे त्यालाच कळेल ज्याला ब्रह्मविद्येची आवड आहे. अन्यथा जो विषयांमध्ये बहिर्मुखतेमध्ये गुंतलेला आहे, त्यातच गोडी मानतो, त्याच्यासाठी हा मार्ग नाही. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. जयासी आपण कल्पावे तेची आपण स्वभावे, येथे कल्पनेच्या नावे शून्य आले. निर्विकल्प अशा ब्रह्माची कल्पना करता करता त्या ब्रह्माशी स्वाभाविकपणे जेव्हा ऐक्य होतं तेव्हा मग कल्पनाच शिल्लक उरत नाही. हा उपदेश समर्थांनी इथेच का केला? कारण त्याच्या आधी त्यांनी दक्षता आणि समाधान या दोन गोष्टींचा अभ्यास सांगितला म्हणून. या दोन्ही गोष्टींचा संबंध कल्पनेशी आहे. असं पहा, जर कल्पनाच नसेल तर सावधानतेची काय गरज आहे? असं पहा, एखाद्या व्यक्तीला स्वतःचा तोल सांभाळता येत नाही तर मग त्याला सावधानतेची आवश्यकता केव्हा आहे? जेव्हा तो रस्त्याने चालू लागेल तेव्हाच. जेव्हा स्वस्थ आराम खुर्चीत बसलेला आहे तेव्हा त्याला सावधानतेची गरजच नाही, कारण तो चालत नाही. जेव्हा तो चालायला लागेल तेव्हा सावधानतेची गरज आहे, कारण त्याचा त्याला तोल सांभाळता येत नाही म्हणून. कल्पनेच्या कचाट्यात जो आहे त्याचा अगदी असंच आहे. कल्पनेमुळे मनुष्य तोल सावरू शकत नाही. जोपर्यंत कल्पना आहे तोपर्यंत हालचाल आहे, वृत्तींची, चित्ताची. ही हालचाल मनाचे संकल्प विकल्प साधकाला साधनेमध्ये स्थिर राहू देत नाहीत. साधक एकदा दक्षता आणि समाधान याच्या अभ्यासानं साधनेमध्ये स्थिर झाला की मग कल्पनेचा निरास हळूहळू होऊ लागतो. समर्थ म्हणतायत, जयासी आपण कल्पावे तेची आपण स्वभावे. ज्या वस्तूकडे आपण जात आहोत त्या वस्तूचे गुण मग आपोआप अंतरामध्ये यायला लागतात.
पूर्वी आपण एक दृष्टांत पाहिलाय पहा. मुक्कामाच्या ठिकाणी जायला लागलं की मुक्कामाच्या ठिकाणच्या खुणाही आपल्याला मिळायला लागतात. जसं आपण केदारनाथकडे गेलो की हळूहळू हिमालयाच्या खुणा दिसू लागतात. आधी हिमालयाचे डोंगर दिसतील, झाडी दिसेल आणि कालांतराने बर्फाच्छादित शिखरेही दिसतील. तसंच आत्मस्वरूपाच्या बाबतीत घडतं. आपण जे नाही ते आहोत या कल्पनेत अडकून पडलो आहोत. देह या कल्पनेमध्ये अडकून आहोत. साहजिकच देहाचे गुण आपण स्वतःला लावून घेतले आहेत. अंतर्मुख होऊन पहा, देहाचे गुण काय आहेत? जन्मणे, वाढणे, वृद्ध होत जाणे आणि एक दिवस मरून जाणे. आपलीही गत अशीच झालेली आहे. कधी आपण तारुण्य अनुभवतो, कधी वृद्धापकाळ अनुभवतो, तर कधी मरण अनुभवतो. कधी खेद, कधी आनंद, कधी सुख, कधी दुःख, कधी मान, कधी अपमान. हे सततचे चढ उतार आपण जीवनामध्ये अनुभवत असतो. कारण एकच, देहाशी असलेली तादात्म्यता. तादात्म्यता हा शब्द महत्त्वाचा आहे. देह अनेकांपाशी आहे, पण कोण किती प्रमाणात देहाशी समरसून आहे यात फरक आहे. आपण लिप्त होऊन गेलो, इथे आपली चूक झाली. संतांपाशी देह नाही असं थोडीच आहे. देह त्यांनाही आहे, पण ते त्यामध्ये लिप्त नाहीत. एखादं चप्पल वापरावं किंवा एखादा कपडा वापरावा किंवा एखादा चष्मा वापरावा तसा ते देह वापरतात गरजेपुरता. आपण तसं न करता या देहालाच सर्वस्व मानलं. मग देहाबरोबर आलेलं मन, बुद्धी, चित्त हेही आपलं सर्वस्व झालं. मी इंजिनियर, मी डॉक्टर, मी अमुक अमुक शिकलेलो, मी तमुक तमुक शिकलेलो, हा अहंकारही आपण जोडून घेतला. आपलं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्याचे अहंकार आपण देहाच्या अंगानं जोडून घेतले. अमुक अमुक विद्या, अमुक अमुक पात्रता, समाजात अमुक अमुक पत, हे अहंकारही जोडून घेतले. अशा तऱ्हेनं आपणहूनच आपण आपल्या अहंकाराचं वजन वाढवून घेतलेलं आहे. हे घडलं एकाच कारणामुळं, संग घडला देहाचा म्हणून. तसंच घडतं फक्त उलट दिशेनं जेव्हा आत्म्याचा संग घडतो. समर्थ म्हणतायत, जयासी आपण कल्पावे तेची आपण स्वभावे. आपण कोण आहे हे सद्गुरू आपल्याला सांगतात. निर्विकल्प असलेला आत्मा, सच्चिदानंद स्वरूप असलेलं ब्रह्म हे तुझं स्वरूप आहे. आता त्या ठिकाणी भाव दृढ कर हे सद्गुरू शिकवतात. तो दृढ करायला आपण लागलो की त्या बाजूच्या खुणा आपल्याला प्राप्त होतात. याचाच अर्थ या अभ्यासानं आपण स्वतः ब्रह्मरूप होतो.
आता आपण तर ब्रह्मरूपच आहोत, मग आपण ब्रह्मरूप होतो म्हणजे काय? याचाच अर्थ आपण आपल्या देहबुद्धीच्या भ्रमातून बाहेर येतो. एक भ्रम गेला की सत्य काय आहे ते प्रकाशात येतं. आज आपण वयाने मोठे झालो, आज खरोखरचा स्वयंपाक करून खरोखरचं पोट भरतो. पण एकेकाळी हेच आपण होतो जे भातुकलीनं खेळलो, खोट्या भांड्यांमध्ये भावला भावलीमध्ये खेळलो. आज ते सर्व खोटं ठरलं. पण बाजारात जर गेलो किंवा घरात लहान मूल असेल तर भातुकलीची भांडी, भावला आणि बाहुली तसेच आहेत, ते कुठेही गेलेले नाहीत. आपली अवस्था मात्र बदलली. आता खरं काय आहे ते कळल्यानंतर खोट्याची किंमत राहिली नाही. तसंच खरं आत्मस्वरूप कळलं की देहबुद्धीची किंमत राहत नाही. जयासे आपण कल्पावे तेचे आपण स्वभावे असं त्या साधकाचं होतं. आत्मस्वरूपाची कल्पना करता करता साधक स्वतःच आत्मस्वरूपाकार होऊन जातो. समर्थ म्हणतायत, येथे कल्पनेच्या नावे शून्य आले आणि मग कोणतीच कल्पना उरत नाही. आठवून पहा, दोन मुख्य कल्पना, एक म्हणजे देहबुद्धीची आणि दुसरी म्हणजे शुद्ध कल्पना जी सद्गुरूंकडून आपल्याला मिळते, निर्विकल्पाची कल्पना. पण निर्विकल्पाच्या कल्पनेमध्ये सामर्थ्य हे आहे की आपण स्वतः निर्विकल्प होतो आणि मग तसं घडलं की कोणतीच कल्पना तिथे शिल्लक राहत नाही. मी ब्रह्म आहे यातील मीही निघून जाणे म्हणजेच येथे कल्पनेच्या नावे शून्य आले. ब्रह्म झाल्यानंतर आता मी ब्रह्म झालो हे सांगायला मीच तिथे नाही. आपण आत्मस्वरूप आहोत या अनुभवाचा साक्षी आत्म्यामध्येच लीन झाल्यानंतर तिथे केवळ आत्मस्वरूपच, कल्पनेला तिथे जागा नाही. येथे कल्पनेच्या नावे शून्य आले. समर्थ याला पद असं म्हणतात, म्हणजे आत्मस्थिती. पदीहून चळो नये, करावे साधन उपाये, तरीच सापडे सोये अलिप्तपणाची. अत्यंत गोड, महत्वाची आणि गंभीर अशी ही ओवी. ही जी आत्मस्थिती आहे यावरून कदापि चळू नये असं समर्थ सांगतायत. करावे साधन उपाये, येन केन प्रकारे साधनाचा अभ्यास करत राहून या स्थितीमध्येच राहावं, कदापि खाली घसरू नये. खाली घसरू नये याचाच अर्थ मनावरती येऊ नये, कल्पनेमध्ये सापडू नये, संकल्प विकल्पांमध्ये अडकू नये, इच्छेमध्ये अडकू नये. ही सर्व मनाची रूपं आहेत. मन मागं टाकण्याचा अभ्यास सतत करत राहावा.
आपलं काय होतं, या मनाशिवाय जीवन आहे, या मनाशिवाय जगणं शक्य आहे, हा अनुभवच मुळात आपल्याला नसतो. म्हणून तर सद्गुरुपदिष्ट साधनेचं महत्त्व आहे. नामामध्ये जेव्हा मन मुरायला लागतं, ध्यानामध्ये जेव्हा मन मुरायला लागतं, तेव्हा साधकाच्या हे प्रत्यक्ष अनुभवाला येतं की आता मन नाही पण आपण मात्र आहोत. नुसते आहोत असं नाही, तर इथे प्रगाढ शांती आहे, आत्यंतिक आनंद आहे, तृप्ती आहे, समाधान आहे, पूर्णत्व आहे. आणि हा अनुभव आला की दोन गोष्टी घडतात. एक तर साधनेची गोडी लागते आणि वाढत जाते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला असलेला भ्रम की मनाशिवाय मी कसा असू शकेन, हा भ्रम तुटून जातो, भंग पावतो. समर्थ म्हणतायत, या अभ्यासामध्ये राहून आपल्याला जी आत्मस्थिती प्राप्त झालेली आहे तिथून कदापि खाली येऊ नये. असं जर केलं आपण तरच आपल्याला अलिप्तपणा साधेल, कळून येईल. आणखी सूक्ष्मतेनं आपण या ओवीकडे जरा पाहूया. असं समर्थांना का सांगावं लागलं की पदीहून चळो नये? याचा अर्थ आत्मस्वरूपाच्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर सुद्धा चळण आहे म्हणून. आपलं हे मन साधनेच्या अगदी शेवटच्या स्टेशनपर्यंत आपल्याबरोबर राहतं आणि हीच खरं म्हणजे धोक्याची घंटा आहे. मन एका अर्थानं चांगलंही आहे, कारण मनाशिवाय आपण साधन मार्गावरती येऊ शकलो नसतो. पण मनाचा स्वभाव साधनेच्या आडही येऊ शकतो, इथे समर्थ आपल्याला सावध करतायत. पदीहून चळू नये म्हणतात, कारण चळण तिथे शक्य आहे म्हणून. आत्मस्वरूपावरती कधी वृत्तीचा तरंग उमटेल, त्याचं विचारात परिवर्तन होईल आणि आपण तिकडे सापडू, म्हणजेच विकल्पांमध्ये, संकल्पांमध्ये सापडू, याचा नेम नाही. म्हणून तर दक्षता, सावधानता समर्थ कटाक्षानं सांगतात की आपण कोण आहे हे ध्यानात ठेवावं. मोठमोठ्या ऋषीमुनींची तपश्चर्या विकारांनी भंग पावलेली आहे, वासनेने, विकल्पाने भंग पावलेली आहे. आपण अखंड सावध राहावं. आपण सद्गुरूंचे आहोत, भगवंताचे आहोत, या भावाचा अभ्यास सतत करत राहावा, तरच आपल्याला आत्मस्थितीपर्यंत जाऊन तिथे टिकून राहता येईल. नुसतं जाणं महत्त्वाचं नाही आहे. समर्थ म्हणतात पदीहून चळू नये, तिथं कायम टिकून राहावं, खाली घसरून येऊ नये.
अर्थात यापुढची अंतिम दशा आहे ज्याचं वर्णन करताना भगवान गीतेमध्ये म्हणतात की एकदा ती स्थिती प्राप्त झाली की साधकाला पुन्हा चळण नाही. पण त्या स्थितीबद्दल समर्थ इथे बोलत नाहीत. समर्थ म्हणतायत, साधनेच्या प्रयत्नात राहून आपण आत्मस्थितीपर्यंत पोहोचलो आहोत, तर आता ते प्रयत्न सोडू नयेत, साधनातच राहावं आणि त्या आत्मस्थितीमध्ये घट्ट राहण्याचा अभ्यास करावा. असं जर घडलं तर अलिप्तपणा समजून येईल. कारण इतर वेळी देह कर्मांमध्ये अडकलेलाच आहे. जो आत्मस्थितीमध्ये आहे त्याचाही देह कर्मांमध्ये अडकलेला आहे. अलिप्तपणा तेव्हाच कळून येईल जेव्हा आत्मस्थिती घट्ट धरलेली असेल. नुसत्या दांभिकतेनं आणि खोट्या अभ्यासाने अलिप्तपणा साधणार नाही. खोट्या अभ्यासाचं किंवा दांभिकतेचं एक उदाहरण पाहूया. मन वासनांमध्ये लिप्त आहे, मनामध्ये इच्छा आहेत, कामना आहेत, पण तोंडानं मात्र म्हणतोय की राम करता आहे, महाराज करते आहेत, सद्गुरू करते आहेत. आणि चित्तामध्ये जर डोकावून पाहिलं तर चिंता, काळजी, व्यथा हे सर्व काही आहे. हा झाला दंभ. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, आपण जर रामाचे आहोत तर काळजी नसली पाहिजे, आणि जर आपल्याला काळजी आहे तर अजून आपण रामाचे झालो नाही. रामाचे न होता मी रामाचा आहे असं म्हणणं हा झाला दंभ, हा झाला खोटेपणा. अशा खोटेपणामुळं अलिप्तता साध्य होणार नाही. खऱ्या अर्थानं जो रामाचा होईल त्याला अलिप्तपणा कळेल की आपण वेगळं असणं म्हणजे काय, देह प्रपंचामध्ये असणं पण आपण भगवंतापाशी असणं म्हणजे काय. समर्थ म्हणतायत, हे कळण्यासाठी आत्मस्थिती प्राप्त व्हावी लागेल, जी साधनेच्या अभ्यासाने होईल आणि साधनेच्याच अभ्यासाने टिकवावी लागेल. पुढे समर्थ हा अलिप्तपणा उदाहरण देऊन समजावून सांगतायत. राजा राजपदी असता उगीच चाले सर्व सत्ता, साध्यची होऊन तत्वता साधन करावे. राजा राजपदावरती आरूढ झालेला असतो, सिंहासनावर बसलेला असतो. तो स्वतः काहीही करत नाही, पण त्याच्या असण्याने, त्याच्या सत्तेने आपोआप सर्व कारभार चालतो, अगदी सुरळीत. तसं आपण आत्मा आहोत या बोधामध्ये राहून, या स्थितीमध्ये राहून आपण कोणत्याही प्रकारचा अहंकार न बाळगता, कर्ता भाव न बाळगता साधन करत राहावं.
आपण करता तेव्हाच होतो जेव्हा आपण आत्मा या भावातून खाली घसरतो. जर केवळ आत्मस्वरूपच असेल तर कर्मही नाही आणि कर्माचा कर्ताही नाही. आत्मस्वरूपच मी झाल्यानंतर कर्तेपणाचा भावच नाही, कर्तव्याहंकारच नाही. समर्थ म्हणतायत, या आत्मस्वरूपाच्या भावामध्ये राहूनच साधन करावं. म्हणजे मग साधन देहाकडून होत राहतं, आपण मात्र देहापासून वेगळे आत्मस्वरूप असे राहतो. कारण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत साधन राहणार, कारण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत इतर कर्मेही आहेत. साधन आले देहाच्या माथा, आपण देह नव्हे सर्वथा, ऐसा करुनी अकर्ता सहजची झाला, असं स्पष्ट समर्थ सांगतायत पहा. साधन ही शेवटी एक क्रिया आहे, एक कृती आहे. देह आहे म्हणून ती कृती आहे. आत्म्याला कोणतंच साधन नाही, आत्म्याला कोणतीच क्रिया नाही आणि कृती नाही. त्यामुळे खरं म्हणजे आत्मस्वरूप असलेल्या मीला कोणतंही साधन नाही. पण हा मी सापडलेला आहे देहात, त्यामुळे देह जोपर्यंत आहे तोपर्यंत तो साधनात असावा. पण आपण मात्र राजा जसा सिंहासनावरती बसून राहतो तसं बसून राहावं आपल्या आत्मस्थितीमध्ये. हे देहाचं बसणं नाही, मनाचं बसणं नाही, वृत्तींचं बसणं नाही, हे बसणं आहे आपल्या भावाचं. मन, देह, चित्त हे प्रारब्धावर सोडावं, त्यांना साधन करावं, त्यांना नियतकर्मे करावीत, पण आपण मात्र आत्मस्वरूपामध्ये राहावं. असं आत्मस्वरूपात राहणं जमलं तरच घडणारी कर्मे कर्तृत्वभाव, कर्ताभाव टाकून होतील, फलेच्छेशिवाय होतील. जर तिथे कर्ताभाव आला, जर देहाहंकार आला, देहबुद्धीचा मी आला, तर मात्र कर्मांमध्ये लिप्तता आली, कर्मांमध्ये फलाशा आली, वासना आली आणि मग तिथे एक चक्र सुरू झालं, ज्या चक्रानं आपण जन्ममरणात गुंतून पडलो. आपण मुक्त आहोत हे ओळखून त्या स्थितीमध्ये राहावं आणि देहाला साधनेमध्ये लावावं. देह आपण ऐसे कल्पावे तरीच साधन त्यागावे, देहातीत असता स्वभावे देह कैचा. किती छान समर्थ सांगतायत पहा. जर मुळात आपण म्हणजे देहच नाही तर साधनेचा त्याग करावा या संकल्पालाही काही अर्थ नाही. साधनेचा त्याग करावा हा संकल्प देहबुद्धीशिवाय येणारच नाही. आपण तर देह नाही, त्यामुळे देह जर आहे तर तो साधनेत राहू दे, आपण मात्र स्वरूपाकार होऊन राहावं.
तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, चांगलं चुंगलं खायला तुला आवडतं, चांगली स्त्री बायको म्हणून मिळावी असं तुला वाटतं, नेसायला चांगली वस्त्रे अंगावरती असावीत असं तुला वाटतं, सर्व सुखसोयी तुला देहाच्या अंगानं असाव्यात असं वाटतं, पण याच देहाच्या मार्फत भगवंताचं चिंतन, नाम, साधन करावं असं तुला वाटत नाही, ही तुझी लबाडी आहे. समर्थ हीच गोष्ट आपल्याला वेगळ्या प्रकारे सांगतायत. देह आहे ना, तर तो देह साधनेमध्ये ठेवावा, पण मीपणाने त्या साधनेमध्ये गुंतून राहू नये. जसं खाणं पिणं व्यवहार करणं ही कर्म आहेत, तसंच साधनही कर्मच आहे. मग जर देहाच्या पोषणासाठी तू कर्म करतोस तर साधन करायला काय अडचण आहे, असा समर्थांचा प्रश्न आहे. साधन नको असं म्हणणं पण देह मात्र सांभाळणं हा ढोंगीपणा आहे. ही वृत्ती देहबुद्धीतून येते. त्यामुळे साधन टाकू नये, जशी आपली इतर कर्मेही टाकू नयेत. पण ती कर्मे असोत किंवा साधनेचं कर्म असो, कुठेही मीपणानं, कर्तृत्व भावानं, कर्ता भावानं गुंतू नये. अलिप्ततेनं हे सर्व करावं, हे समर्थांना सांगायचं आहे. पुढे समर्थ आता कशा पद्धतीनं उपदेश करतात हे आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.